Welcome to the OJAS ACADEMY.
बघा, एक चौरस आकृती जमीन आहे, ठीक, चौरस आकृती जमीन आहे, चौरस आकृती जमीन आहे. त्या जमिनीची तो जो तुकडा आहे ना त्याची परिमिती 160 आहे. किती आहे? 160 मीटर. परिमिती म्हणजे काय? इथून जे सुरुवात केलं मोजायला ते पूर्ण बाउंड्री मोजायची आणि इथपर्यंत हे पूर्ण झाली परिमिती. ठीक आहे. आता ही 160 मीटर आहे तर त्याचं क्षेत्रफळ विचारलेलं आहे. मग अगोदर परिमिती काढून घ्या, नंतर क्षेत्रफळाचं बघा. बघा परिमिती काय आहे? चौरसाची परिमिती. सांगा परिमितीचं सूत्र काय आहे? पण जवळपास सूत्रांमध्ये काय करतो? चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणाकारामध्ये बाजू असं जर लिहिलं आपण तर परिमिती दिलेली 160, मग इथे घ्या 160 घेतलं का? मग नंतर 4 गुणाकारामध्ये बाजू हा जसा आहे तसं घेतलं का? त्यानंतर बाजूला हा 4 कसा आहे? गुणाकारामध्ये आहे. मग 4 हा इकडे आल्यावर काय होईल? भागाकारामध्ये जाईल. मग करा बरं 160 भागाकारामध्ये 4 बरोबर बाजू. काय आलं उत्तर? 4 चौक 16. बघा बरं, 4 चौक 16 म्हणजे 40. बाजू काय यायला पाहिजे? 40 यायला पाहिजे. परिमितीवरून आपण याची बाजू काढलेली आहे. फक्त त्यांनी परिमिती दिली चौरसाची, चौरस आकृतीच्या ह्या तुकड्याची ही बाजू काढलेली आपण 40. मग ही 40 तर ही 40 आणि ही 40 तर ही 40, असा त्याचा अर्थ होतो. मग 40 मीटर झालं. ही एक उत्तर कळालं आपल्याला. बाजू आली 40 मीटर. तुम्हाला क्षेत्रफळ पण विचारलंय. पहा इथं क्षेत्रफळ काढूया. चौरसाचे क्षेत्रफळ काय? बाजूचा वर्ग, बाजूंचा वर्ग, किंवा आपण काय लिहितो जवळपास बाजू गुणाकारामध्ये बाजू असं पण लिहितो. तर मग बाजू आली 40 तर 40चा वर्ग सांगा. बघा 40चा वर्ग बरोबर 40चा वर्ग म्हणजे 40 दोनदा गुणाकारामध्ये येतात. 40 गुणाकारामध्ये 40, हे तर वरी 2 लिहिले, त्या डोक्यावर कावळा आहे 2चा, म्हणजेच 40 गुणाकारामध्ये 40 हा त्याचा अर्थ होतो. हा हे पहा इथेच करू, 40 गुणाकारामध्ये 40, 4 चौक 16 आणि 2 0 देऊन टाका, किती झाले? 1600 चौरस मीटर है ना. मीटरमध्ये आहे ना बाजू, सॉरी चौमी असं येतो, चौमी चौरस मीटर. मीटरमध्ये असेल बाजू तर क्षेत्रफळ येतं चौरस मीटर. ठीक आहे, ऑप्शन नंबर डी. पहा आहे नवोदयमध्ये असलेल्या 10व्या धड्यातील 10.2.